आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना 2024-25 अंतर्गत महापालिका हद्दीतील विविध दलित वस्त्यांमध्ये 16 ठिकाणी सीसीटीव्ही बसविण्यासाठी 2 कोटी 50 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. या कामाची लवकरच सुरुवात करण्यात येणार आहे. इचलकरंजी शहर हे वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असून शहराच्या वाढत्या औद्योगिकरणाबरोबरच शहराचा विस्तार आणि लोकसंख्या वाढत चालली आहे. त्यामुळे शहराच्या प्रत्येक भागात सुरक्षितता राहावी, अनुचित प्रकारांना आळा बसावा या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे उपयुक्त ठरतात. सीसीटीव्हीमुळे अनेक वाईट गोष्टी टाळता येतात. त्यासाठी इचलकरंजी शहरातील महापालिका हद्दीतील विविध दलित वस्त्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात यावेत, अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी जिल्हा नियोजनकडे केली होती. या संदर्भात प्रस्ताव महापालिकेच्या वतीने पाठविण्यात आला होता. त्याला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना 2024-25 अंतर्गत मंजुरी मिळून 2 कोटी 50 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यातून विविध 16 ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात येणार असून हे काम तातडीने हाती घेण्यात येणार आहे.